भाजप म्हणजे कमळ चिन्हाने पहिल्यांदाच भाजप इथे उतरले, त्यामुळे भाजपला इथे प्रचंड उत्सुकता आहे आणि भाजपला हा मतदारसंघ राखण्यामध्ये प्रचंड इंटरेस्ट आणि थोडंसं राजकीय स्वार्थ आहे. इत्यादी म्हणजे अर्ज भरण्याच्या आदल्या दिवशी ही उमेदवारी जाहीर केली. या दोघांच्या वादामध्ये मुळात महायुतीला इथं प्रचार करायला संधीच मिळाली नाही. उमेदवाराचा चेहरा घेऊन जाताना फार उशीर झाला. आता हा उशीर ह्याचा फटका महायुतीला बसणार की त्याचा फायदा महाविकास आघाडी करून घेणार. नाणार नाणारवर एवढं राजकारण झालं की नाणार बारसूत करायचा की आणखीन कुठे करायचा तो विषय राहिला. इथे कोको कोला प्रकल्प गुहागरमध्ये येतोय, तो येतोय, अजून येतोय.
नमस्कार, मी संदीप. रत्नागिरी सिंधुदुर्ग या लोकसभा मतदारसंघात आपण आलो आहोत. नारायण राणे आणि विनायक राऊत अशी लढत, मुख्य लढत या मतदारसंघात आहे. पण या लढतीसोबतच काही स्थानिक प्रश्न आहेत जे खूप महत्त्वाचे आहेत, गांभीर्याचे आहेत. त्या सगळ्या प्रश्नाबाबत, एकंदरीत या मतदार मतदारसंघाबाबत सगळं विश्लेषण राजेश शेळके जे सकाळचे मुख्य प्रतिनिधी आहेत रत्नागिरीचे, ते करणार आहेत. सर, तुमचं स्वागत सकाळमध्ये.
नमस्कार नमस्कार.
अं, काय राजकीय परिस्थिती आहे एकंदरीत रत्नागिरी सिंधुदुर्गची?
मुळात आज लोकसभा निवडणूक जी होत आहे या लोकसभा निवडणुकीमध्ये विशेष जर थोडंसं पाहिलं गेलं तर ही फुटीनंतर म्हणजे पक्षफुटीनंतरची ही पहिली सभा पहिलीच निवडणूक आहे. त्याच्यामध्ये थोडंसं शिवसेनेचा विषय असो, शिवसेनेतील पडलेली फूट आहे, राष्ट्रवादीची फूट आहे, हे हा मुळात कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून मानला जातो. अनेक वर्षापासून मुळात एकोणचाळीस वर्ष हा शिवसेना म्हणजे धनुष्यबाणावर लोक थेट मतदान करून इथे शिवसेनेच्या उमेदवारांना निवडून आणलेला आहे. पण आत्ता जी निवडणूक आहे याच्यामध्ये केंद्रीय मंत्री नारायण राणे एक वेगळं वलय असलेले मोठं व्यक्तिमत्व इथं या ब मतदारसंघामध्ये भाजपनं उतरवलं. तर दुसरीकडे निष्ठावंत शिवसैनिक म्हणून जे कडवट शिवसैनिक मानले जाते ते विनायक राऊत या मतदारसंघात निवडणूक रिंगणात आहेत. या एकूण नऊ उमेदवार या निवडणूक रिंगणात आहेत, पण मूळ जी तुल्यबळ लढत होईल ही विनायक राऊत आणि नारायण राणे यांच्यातच होईल. याच्यामध्ये काही स्थानिक उमेदवार, अपक्ष उमेदवार आहेत, पण हा जो उमेदवार वर्ग आहे त्याच्यात बरेचसे म्हणजे मतदानाचं विभाजन करण्यामध्ये त्याचा त्यांना म्हणजे हातभार लागेल. वंचितचे असो, बहुजन विकास आघाडीचे असो, असे बरेचसे जे काही अपक्ष किंवा प छोटे प्रादेशिक पक्ष आहेत असे जे उमेदवार आहेत ते मात्र ह्या ह्याच्यात थोडंसं मतदारांचं विभाजन करतील.
मतदारांमध्ये देखील असा संभ्रम आहे, त्यांचा कौल कुणाकडे आहे जास्त?
आता कौल थेट आपण असं म्हणता येणार नाही, पण ग्रामीण भागामध्ये शिवसेना पूर्ण रुजलेली आहे. भाजपला इकडे कोकण पट्ट्यामध्ये को लोकसभेमध्ये कधीही भाजपला स्थान नव्हतं. कमळ पहिल्यांदा या मतदारसंघामध्ये कमळ या चिन्हाने भाजप पुढे जात आहे. त्याला शिवसेनेचा धनुष्यबाण ज्यांच्याकडे शिंदे गटाकडे, ते त्यांच्याबरोबर आहेत, राष्ट्रवादी त्यांच्याबरोबर आहे. अशा प्रकारे मनसे आता त्यांना सपोर्ट करत आहे. एकत्रित मतं जर विचार केला तर एकीकडे हे तीन पक्ष आणि दुसरा महाविकास आघाडी आणि महायुती, ह्या दोन्ही ह्याच्यामध्ये आत्ता आपण थेट असं कोणताही अंदाज बांधू शकत नाही की एक राणेंच्या बाजूने आहे की राऊतांच्या बाजूने आहे, पण दोघांमध्ये काटेकी टक्कर नक्की आहे. आणि हे शिवसेना ही पूर्ण रुजलेली आहे आणि सुप्त प्रचार आणि सगळी कामं त्यांची चालू आहेत. भाजपने सुद्धा काही स्ट्रॅटेजी वापरली आहे, त्यामुळे दोघांमध्ये तुल्यबळ लढत होईल. आपण थेट असं राणेंकडे पारडं जड आहे किंवा राऊतांकडे पारडं जड आहे असं आत्ता तरी मानणं ते योग्य दिसत नाही.
भाजप यापूर्वी कधीच कमळावर या ठिकाणी लढला नाही इतिहासात.
नाही, कधीच लढलं नाही. त्यामुळे भाजपला एक मोठी संधी मिळाली आहे. भाजप आजपर्यंत युती म्हणून शिवसेनेबरोबर कायम होता आणि त्याच्यामुळे विनायक राऊत असू दे, विनायक राऊत हे दोन टर्म झाले ते त्याच्यामध्ये निवडून आणण्यामध्ये सुद्धा भाजपचा मोठा वाटा होता. पण प्रत्यक्ष भाजप म्हणजे कमळ चिन्हाने पहिल्यांदाच भाजप इथे उतरले, त्यामुळे भाजपला इथे प्रचंड उत्सुकता आहे आणि भाजपला हा मतदारसंघ राखण्यामध्ये प्रचंड इंटरेस्ट आणि थोडंसं राजकीय स्वार्थ आहे.
नारायण राणे उमेदवारीसाठी आधी खूप इथं हे झाले, खूप लेट उमेदवारी जाहीर झाली राणेंची. काय मुद्दा होता आणि नारायण राणेच का, म्हणजे निलेश राणेंना पुन्हा संधी का नको असं काय?
मुळात हा जो मतदारसंघ आहे हा पारंपरिक शिवसेनेचा राहिलेला आहे. शिवसेना म्हणजे धनुष्यबाण. आता शिवसेनेत फूट पडली, ती मशाल चिन्ह मिळून उद्धव बाळासाहेब ठाकरेंची वेगळी शिवसेना झाली, शिंदे गटांची वेगळी शिवसेना झाली. मुळात इथे शिवसेनेने दावा केला होता की हा मतदार पारंपरिक मतदारसंघ हा आमचा आहे, त्यामुळे इथे आमचं आम्हाला ही जागा मिळावी. आमचा त्यांनी उमेदवारही त्यांनी निश्चित केले होते. आपले उद्योगमंत्री जे आहेत उदय सामंत यांचे ज्येष्ठ बंधू होते किरण सामंत, त्यांचाही या मतदारसंघामध्ये विकासामध्ये मोठा वाटा आहे. तर दुसरीकडे भाजपला एक कोकण पट्ट्यामध्ये एक चांगली संधी होती की बार्गेनिंग करण्याच्या दृष्टीने. हे एक राजकीय बार्गेनिंग झालं की तुम्ही ठाणे नाशिक नाही सोडला तर आम्हाला कोकण पट्ट्यात एक जागा सोडा. या दृष्टीने पक्षांतर्गत किंवा महायुतीअंतर्गत जे ठरलेले काही धोरण आहे या धोरणातूनच हा मतदारसंघ भाजपला सोडण्यात आला. भाजपमध्ये नारायण राणे नंतर काही दिवसांनी परत नितेश राणेंचंही नाव पुढे आलं, नंतर विना रवींद्र चव्हाणांचं नाव पुढे आलं, प्रमोद जठारांचे नाव नाव होतं, म्हणजे वेगवेगळी नावं पुढे येत होती, पण ती सगळी नावं बाजूला पडली आणि केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना भाजपने आयत्या म्हणजे अर्ज भरण्याच्या आदल्या दिवशी ही उमेदवारी जाहीर केली. या दोघांच्या वादामध्ये मुळात महायुतीला इथं प्रचार करायला संधीच मिळाली नाही. उमेदवाराचा चेहरा घेऊन जाताना फार उशीर झाला. आता हा उशीर ह्याचा फटका महायुतीला बसणार की त्याचा फायदा महाविकास आघाडी करून घेणार, हे आता मतदानाच्या दिवशी ठरेल.
स्थानिक रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये स्थानिक मुद्दे काय आहेत की जे खूप महत्त्वाचे आहेत? जसं मुंबई गोवा महामार्ग आहे जो बऱ्याच वर्षापासून रखडला आहे, त्या अनुषंगाने आणखी काही मुद्दे असतील तुमच्या?
स्थानिक बरेचसे प्रश्न आहेत. मुळात मुंबई गोवा महामार्ग सारखा हा एक मोठा प्रोजेक्ट होता आणि तो प्रोजेक्ट गेली तेरा वर्षे रखडला आहे. समृद्धी महामार्गासारखा मोठा महामार्ग होऊन सुद्धा झाला सुद्धा, त्याच्या पाठून मंजूर झाला, तो तयार झाला, पण संसद तोही विषय झाला.
नवीन संसद भवन देखील पाच वर्ष देखील
पण हे मुंबई गोवा महामार्गाचं काय नेमकं घोडं कशात अडलं हे काय कळत नाही, पण तो अजूनही अपूर्ण आहे. दरवेळी डेडलाईन मिळतात, प्रत्येकजण म्हणजे सार्वजनिक बांधकाम मंत्री येतात, ते म्हणतात आम्ही डिसेंबरमध्ये आम्ही पूर्ण करू. गडकरी साहेब सुद्धा आले होते, त्यांनी सुद्धा सांगितलं. पण काही थोडंसं कॉन्ट्रॅक्टर जे आहेत त्यांच्यामधले काही आर्थिक अडचणी किंवा काय सब कॉन्ट्रॅक्टरचे इश्यू याच्यामुळे हा महामार्ग रखडला. पण ह्याचा प्रचंड त्रास हा प्रवासी कोकणी माणूस हा सहन करत आहे आणि याच्यात कुठेतरी केंद्राचा थेट विषय आहे, हा राज्याचा नाही आहे, केंद्र शासनाचा हा महामार्ग आहे. त्यामुळे केंद्राने याच्यात तोडगा काढण्याची गरज होती. पण ज्या पद्धतीनं हे जे काम कासवगतीने सुरू आहे चालू आहे त्याचा मात्र थोडासा त्याबाबत लोकांमध्ये मात्र संतापाची भावना आहे.
मतदान करायला सुद्धा लोकांना त्रास होत असेल म्हणून येत नसतील असं काही
<laughs> नाही, तो तो मुद्दा सोडूनच द्या, तो आहे. काय झालंय, स्थलांतर प्रचंड आहे इकडे कोकणात.
स्थलांतर पण
मुळात उद्योगधंद्याची वानवा गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये आपण जर विचार केला, नाणार असो, रिफायनरी असो, फक्त नुसतं चर्चा आणि चर्चाच आहेत. कोको कोलाचा एक प्रोजेक्ट येतोय, कागद उद्योगाचा प्रोजेक्ट आहे, असं बरेच फक्त चर्चा. प्रत्यक्षात आज कोकणातील तरुणांना रोजगाराच्या दृष्टीने मुंबई, पुणे आणि बाहेरच्या शहरांच्यावरच अवलंबून राहावं लागत आहे. त्यामुळे या मतदारसंघामध्ये लोकप्रतिनिधी असू देत किंवा कोण सत्तेमध्ये आहेत ते असू देत, मुलं इथल्या तरुणांच्या रोजगाराचा प्रश्न मात्र सोडवला पाहिजे. नाणार नाणारवर एवढं राजकारण झालं की नाणार बारसूत करायचा की आणखीन कुठे करायचा तो विषय राहिला. इथे कोको कोला प्रकल्प गुहागरमध्ये येतोय, तो येतोय, अजून येतोय, असे बरेचसे प्रकल्प आहेत ते कधी पूर्ण झाले नाहीत, फक्त चर्चेतच आहेत. तर हे प्रकल्प जर झाले तरच इथल्या स्थानिक लोकांना रोजगार मिळेल असं. आणि ह्यात मुळात स्थानिकांना काय की फळ उद्योग प्रक्रिया म्हणजे फळावर प्रक्रिया करणारे उद्योग पाहिजे, म्हणजे आंबा असू दे, काजू असू दे, त्यांना ते केमिकलचे प्रोजेक्ट किंवा हे असे नाकारलेच जातात. त्यामुळे इथे तो त्याला विरोध प्रचंड आहे. केमिकल किंवा प्रदूषणकारी प्रकल्प ह्याला विरोध आहे. मात्र चांगले प्रकल्प आहेत त्याला स्वागत केले जाते, पण कोणताही प्रोजेक्ट अजून इथे एस्टॅब्लिश झालेला नाही आणि त्यामुळे कोकणातील तरुण वर्ग पूर्ण स्थलांतरित आहे.
नाम
आज काही ग्रामीण भागात जर तुम्ही गेलात तर जीपेवर किंवा आपण म्हणतो बँक, हा बँक ट्रान्सफर, म्हणजे अशा याच्यात ती अडकून पडलेली आहे.
ट्रान्सफर, बँक ट्रान्सफर वगैरे. ओके, म्हणजे शेवटची पिढी कोकणातली जर आता जी आहे, जे मुंबई पुण्याला राहतात आणि जे आता इथं शेवटची पिढी जर ही जर संपली तर नंतर मग कोकणाचं भविष्य कसं राहील?
बरोबर. मुळात तोच मुद्दा आहे की इथे ही पिढी म्हणजे जो आता पासष्ट सत्तर पुढची वयाच्या ज्या पुढची जी पिढी आहे ती जर संपली तर कोकणात तरुण वर्ग राहतोय की नाही हा गंभीर विषय आहे. आणि ह्याच्याकडे राजकारणी लोक असू देत किंवा समाज समाजकारण करणारे लोक असू देत, यांनी गांभीर्याने लक्ष देऊन त्याच्यावर काहीतरी पर्याय काढण्याची गरज आहे.
बाकी एक नारायण राणेंचे दोन्ही पुत्र चर्चेत असतातच, पण निलेश राणेंचं एक राजकारण कसं आहे? निलेश राणे आता ट्विटरवर देखील असतात आणि आता वडिलांचा प्रचार करायला उतरतील, तर त्यांचं कसा प्रभाव आहे इकडं?
निलेश राणे मुळात माजी खासदार आहेत आणि त्यांनी सुरे सुरेश प्रभूसारख्या बलाढ्य एका नेतृत्वाला आणि उमेदवाराला त्यांनी पराभूत केला आहे. मग त्यावेळी एक चांग वलय मोठं होतं त्यांच्या विद्वत्तेबाबत म्हणा किंवा एक डॉक्टर उमेदवार आपल्याला मिळाला अशी त्यावेळची भावना होती. त्यांनी सुद्धा संसदेमध्ये कोकणातले विविध प्रश्न मांडले. पण शेवटी कोकणी संस्कृती एक जो आहे तो हा एक आपला मोठा फॅक्टर फॅक्टर आहे की इथे अतिशयोक्ती करणे, दादागिरी करणे किंवा हे असे फॅक्टर हे कोकणात चालत नाही. आणि निलेश राणे हे थोडे संयमी आहेत आणि ॲग्रेसिव्ह आहेत. त्यामुळे त्यानंतर जो काही विषय झाले, काही सभेमध्ये गोंधळ झाला किंवा काय असे सगळे ते विषय होत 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 गेल्यामुळे कसं की कोकणी जनतेला असं म्हणजे शिवराळ भाषेत बोलणारे किंवा हे या नेतृत्वाला को कोकणी जनता म्हणजे ॲक्सेप्ट करत नाही. तर त्यांचं नेतृत्व खूप चांगलं आहे, त्यांना संधी मिळाली. ते आप जेव्हा स्वतंत्र पक्ष ज्यावेळी त्यांनी काढला होता, स्वाभिमान पक्ष नारायण राणे, त्यावेळी त्यांनी नाही म्हटलं तर तीन लाख मतं जवळजवळ त्यांनी घेतली. म्हणजे त्यांना मानणारा वर्ग सुद्धा प्रचंड आहे. पण थोडंसं संयमी राहणं राजकारणात हे क्रमप्राप्त आहे.
एकंदरीत अ, कोकणाचं राजकारण सरांनी सांगितलंय. अ, राजकारण तर आहेच. आता विना अ, विनायक राऊत की नारायण राणे हा मुद्दा निकालानंतर, लोकसभेच्या निकालानंतर समोर येईल. पण महत्त्वाचा मुद्दा आहे की रोजगार रोजगार जर मिळाला तर इथला कोकणातील तरुण वर्ग हा इथंच राहणार, शेवटची पिढी संपणार नाही, हा एक मुख्य प्रश्न समोर आलाय. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी ई सकाळला फॉलो करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.